वारकऱ्यांच्या वारीसंदर्भात समाजवादीचे आमदार अबू आझमी यांनी केलेल्या वक्तव्यावर राज्याचे कामगार मंत्री अॅडव्होकेट आकाश फुंडकर यांनी टीका केली आहे ते म्हणाले की आझमी यांना न्यूज मध्ये राहण्याची सवय असून जातीय ते निर्माण करून त्यामध्ये आपली पोळी शेकण्याचा त्यांचा जुना धंदा असून अबू आझमी हा मूर्ख माणूस आहे आणि मूर्ख माणसाच्या नादी आपण लागायला नाही पाहिजे अशी टीका त्यांनी केली राज्यामध्ये हिंदी भाषेला तिसरं स्थान देण्यात आलं असून ही भाषा ही अनिवार्य करण्यात आली आहे यावर विरोधकांकडून आरोप प्रत्यारोप सुरू असून काही कवींनी आपले पुरस्कार शासनाला परत देणार असल्याची घोषणा केली आहे यावर कामगार मंत्री अनिल फुंडकर यांनी शासनाची बाजू घेत हिंदी भाषेबाबत गैरसमज पसरवला जात असल्याचंही त्यांनी सांगितलं अबू हा माणूसच विक्षिप्त आहे याला कुठेतरी न्यूज मध्ये राहण्यासाठी असे बेताल वक्तव्य ते करत असतात आणि विशेष करून जातीय तेढ निर्माण होऊन त्याच्यातून पोळी शेकणे हा अबू असिम आझमीचा जुना धंदा आहे तो मूर्ख माणूस आहे आणि मूर्खांच्या नांदी आपण लागलं नाही पाहिजे आज वारी सुरू झालेली आहे वारीमध्ये लोकांनी सहभागी व्हावं मोठ्या प्रमाणात सहभागी व्हावं आणि आपण पाहिलं असेल तर ह्या वारीमध्ये सर्व धर्माचे लोक सहभागी होत असतात आणि ही गोष्ट अब अबू असे माझ्याला कळलीच नाही त्यामुळे असे मूर्खासारखे ते बोलतात आणि आपण जो विषय सांगितला की काही कवी लोकांनी आपले पुरस्कार वापस केले खऱ्या अर्थानं त्यांनी थोडं माहिती घेणं आवश्यक आहे की हे अनिवार्य नसून बऱ्याचदा आपण पाहतो की बऱ्याच भाषांचं ज्ञान असणं हे आपल्यासाठी चांगलं असते आपल्या ज्ञानात त्यांनी भर पडते आणि जर एखादी भाषा आपल्याला अधिक आली तर त्यांनी ते वाईट तर होत नाही उलट त्याचा कुठे ना कुठे फायदाच होतो त्यामुळे मोठ्या मनाने मोठ्या यांनी हे स्वीकारलं पाहिजे